नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न नक्कीच येतो की केदारनाथ मंदिर अखेर कोणी आणि कोणत्या हेतूने बांधले? आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे केदारनाथ धामातील शिवलिंग इतर शिवलिंगांपेक्षा इतके वेगळे का आहे? यामागे कोणते रहस्य लपले आहे? हजारो वर्षांपूर्वी जेव्हा आजसारखी विज्ञानाची प्रगती झालेली नव्हती, तेव्हा त्या काळातले लोक हे मंदिर बांधण्यासाठी इंटरलॉकिंगसारखी आधुनिक तंत्रज्ञान कसे जाणत होते? आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे कोणत्याही नुकसानाशिवाय 400 वर्षे हे मंदिर बर्फात कसे दबले राहिले आणि यामागची कहाणी काय आहे? जेव्हा मंदिराचे दरवाजे 6 महिन्यांसाठी बंद होतात, तेव्हा आत पेटलेला दिवा अखेर 6 महिने कसा अखंडपणे पेटलेला राहतो? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे 2013च्या पुराच्या वेळी जेव्हा पूर्ण परिसर उद्ध्वस्त झाला होता, तेव्हा मंदिराला वाचवण्यासाठी मागून आलेली विशाल भीमशिला कोणी ठेवली होती? काय हे सर्व केवळ एक योगायोग होता का, किंवा कोणत्यातरी दैवी शक्तीचा चमत्कार होता? या सर्व रहस्यमय घटनांची उत्तरे शोधण्यासाठी आमच्यासोबत राहा, कारण या आज आम्ही तुम्हाला केदारनाथ धामाची अनोखी रहस्ये सांगणार आहोत. ही ती रहस्ये आहेत ज्यांची उत्तरे आजही कदाचित विज्ञानाकडे नाही. भारताच्या उत्तराखंडमध्ये वसलेले केदारनाथ धाम केवळ एक मंदिर नाही, तर श्रद्धा, रहस्य आणि चमत्कार यांचा अद्भुत संगम आहे. हिमालयाच्या उंच पर्वतांमध्ये वसलेले एक दोन ज्योतिर्लिंगांपैकी एक हे पवित्र स्थळ शतकानुशतके भक्तांना आपल्याकडे आकर्षित करत आले आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की या मंदिराच्या प्रत्येक दगडामागे आहे असंख्य कहाण्या, ज्या केवळ श्रद्धेशीच नाही तर चमत्कार आणि विज्ञानाशीही जोडलेल्या आहेत. 16 जून 2013ची ती काळी रात्र, जेव्हा निसर्गाने आपले रौद्र रूप दाखवले आणि उत्तराखंडमधील केदारनाथमध्ये सर्वत्र विनाश घडवून आणला. पण या विनाशाच्या दरम्यान एक असा चमत्कार घडला ज्याने लोकांची श्रद्धा आणखी गहिरी केली. चला आपण त्या काळातील भीषणता आणि चमत्काराबद्दल जाणून घेऊया ज्याने केदारनाथ मंदिराला वाचवले होते. त्या रात्री केदारनाथमध्ये पुराचे पाणी मंदाकिनी नदीतून वाहत येत होते. जोरदार पाऊस आणि चौराबारी हिमनदीच्या वितळण्यामुळे परिस्थिती आणखी भयंकर झाली. पाणी, दगड आणि मलबा शहराला आपल्या कवेत घेत होता.
जिथे आधी पर्वतांची सुंदरता होती, तिथे आता फक्त विनाशाचे तांडव होते. हॉटेल्स, घरे, दुकाने सर्व काही वाहून गेले. सुमारे 6000 लोक मरण पावले आणि लाखो बेघर झाले. पण एक गोष्ट स्पष्ट होती, ही आपत्ती केदारनाथ मंदिराच्या दिशेने येत होती. काय हे भगवान शिवांच्या पवित्र धामाला नष्ट करण्याचे कारण होते? जसेच पाणी मंदिराच्या दिशेने वाढले, तसंच एक विशाल शिला, जी आता भीमशिला म्हणून ओळखली जाते, ती पाण्याच्या प्रवाहासोबत वाहत मंदिराच्या पाठमागे येऊन थांबली. तो दगड मंदिराच्या सुमारे 50 फूट मागे थांबला आणि पुराच्या पाण्याला दोन भागांमध्ये वाटले. त्या क्षणी जणू भगवान शिवांची कृपा स्वतः मंदिरावर झाली होती. पुराचे संपूर्ण पाणी भीमशिलेवर आदळून मंदिराच्या दोन्ही बाजूंनी वाहून गेले. आसपासची सर्व रचना वाहून गेली, पण मंदिर, शिवाचे हे पवित्र धाम चमत्कारिकरित्या सुरक्षित राहिले. ही केवळ एक घटना नव्हती, तर ही भक्तांची शिवावरची श्रद्धा याचे जिवंत उदाहरण बनले. हे विशाल दगड स्थानिक लोकांनी भीमशिला असे नाव दिले. महाभारतामधील वीर योद्धा भीम यांच्या नावावरून ठेवलेले हे नाव आता केदारनाथ धामाच्या चमत्काराचे प्रतीक बनून गेले आहे. याला भीमशिला हेच नाव का देण्यात आले आणि पांडवांचा केदारनाथाशी काय संबंध होता, ते आपण पुढे जाणून घेणार आहोत. लोकांचं मानणं आहे की ही भगवान शिवांची कृपा आणि महाभारताच्या भीमाची शक्ती यांचं प्रतीक आहे. आजही भक्त या शिलेची पूजा करतात आणि तिला मंदिर दर्शनाचा अविभाज्य भाग मानतात. वैज्ञानिक देखील या घटनेमुळे आश्चर्यचकित झाले. त्यांचं म्हणणं आहे की हा दगड डोंगरावरून घसरून वाहत खाली आला होता, पण हे कसं शक्य झालं की ही शिला मंदिराच्या अगदी मागे येऊन थांबली आणि पाण्याच्या प्रवाहाला दोन भागांमध्ये विभागून टाकलं. ही शिला अंदाजे 20 ते 25 फूट लांब आणि 10 ते 15 फूट रुंद होती. याचं वजन सुमारे 1000 मेट्रिक टन मानलं जातं. जर ही शिला मंदिरावर आदळली असती, तर ती मंदिराला पूर्णतः नष्ट करून टाकली असती. त्यावेळी मंदिरात सुमारे 300 लोकांनी आसरा घेतला होता आणि या शिलेमुळे त्यांचे प्राण वाचले. आपल्या सर्वांच्या मनात हा प्रश्न नक्कीच येतो की 2013च्या इतक्या भीषण जलप्रलयानंतरही केदारनाथ मंदिर आजही कसं सुरक्षित उभं आहे? याचं उत्तर लपलेलं आहे प्राचीन इंटरलॉकिंग टेक्नॉलॉजीमध्ये. त्या तंत्रज्ञानामुळे मंदिराच्या मोठमोठ्या दगडांना कोणत्याही गाह्या किंवा सिमेंटशिवाय अशा प्रकारे जोडले गेले की ते एकमेकांमध्ये पूर्णपणे बसून गेले.
हजारो वर्षांपूर्वी जेव्हा तंत्रज्ञान आणि आधुनिक उपकरणांचे नावही नव्हते, तेव्हा या मंदिराची रचना मोठ्या दगडांनी करण्यात आली. पण या दगडांना जोडण्यासाठी कोणतंही गारहन किंवा सिमेंट वापरलं गेलं नव्हते. प्राचीन भारतीय कारागिरांनी दगडांना इतकं अचूकपणे घडवलं की ते एकमेकांमध्ये अगदी नीटपणे लॉक होऊन बसले. या तंत्रज्ञानाने मंदिराला नैसर्गिक आपत्तींपासून वाचवलं आहे. मग तो भूकंप असो, प्रचंड हिमवर्षा असो किंवा पूर. 2013च्या त्या भीषण आपत्तीत जेव्हा पूर्ण परिसर उद्ध्वस्त झाला, तरीही केदारनाथ मंदिर पूर्णपणे सुरक्षित राहिले. इतकंच नव्हे तर या मंदिराच्या भिंती आजही अगदी तशाच उभ्या आहेत जशा त्या शतकांपूर्वी होत्या. ही इंटरलॉकिंग तंत्रज्ञानच होती जी दगडांना इतके बळकट बनवू शकली की कोणतीही आपत्ती त्यांना हलवू शकली नाही. एक असं तंत्रज्ञान जे आजही वैज्ञानिकांना आश्चर्यचकित करते. हेच आहे भारतीय वास्तुकलेचे कमाल. तर आपल्या मनात सर्वात मोठा प्रश्न उभा राहतो, अखेर कोणी आणि कशी ही इतकी बळकट आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून केदारनाथ मंदिराची निर्मिती केली? यामागची कहाणी आणि इतिहास जाणून घेणे खूपच रोचक आहे. तर चला आपण सुरुवातीपासूनच या पवित्र मंदिराच्या इतिहासाच्या गाभ्यात डोकावू आणि समजून घेतो की कोणी आणि कशा प्रकारे या अद्भुत मंदिराची निर्मिती केली. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या मनात ही इच्छा नक्कीच असेल की केदारनाथ धामचे दर्शन व्हावे. जर तुमचीही हीच इच्छा असेल की भोलेबाबांच्या चरणांमध्ये शीश झुकवावा, तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहून आपल्या भावना व्यक्त करा. बाबा लवकरच तुमची इच्छा पूर्ण करतील. केदारनाथ मंदिराचे निर्माण अत्यंत रहस्यमय आणि प्राचीन मानले जाते. हे मंदिर केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचे नाही, तर याच्या निर्मितीशी संबंधित पौराणिक कथा या स्थळाला आणखी अलौकिक आणि रहस्यमय बनवतात. या विषयात आपण 3 कथांवर चर्चा करू, ज्यामध्ये सर्वात प्रसिद्ध कथा आहे महाभारताची. तर चला जाणून घेऊया या मंदिराच्या निर्मितीविषयी. धार्मिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार महाभारताच्या युद्धात विजय प्राप्त केल्यानंतर युधिष्ठिराला हस्तिनापूरचा राजा घोषित करण्यात आले. सुमारे 4 दशकांपर्यंत त्याने हस्तिनापूरवर राज्य केले.
एका दिवशी पांडव भगवान श्रीकृष्णांसोबत बसून महाभारत युद्धाचे पुनरावलोकन करत होते. त्यावेळी पांडवांनी श्रीकृष्णांना विचारले, हे नारायण, आमच्यावर आपल्या बांधव आणि गुरुजनांच्या वधाचा कलंक आहे. या कलंकापासून मुक्ती कशी मिळेल? श्रीकृष्ण उत्तर देतात, भलेही तुम्ही युद्धात विजय मिळवला असला तरी तुम्ही आपल्या नातेवाईकांचा वध केला आहे आणि त्यामुळे तुम्ही पापाचे भागीदार झाला आहात. या पापांपासून मुक्ती केवळ महादेवच देऊ शकतात. म्हणूनच आता वेळ आहे की तुम्ही महादेवांच्या शरण जावे. यानंतर श्रीकृष्ण द्वारकेला परतले आणि पांडव आपल्या पापांपासून मुक्त होण्यासाठी चिंताग्रस्त झाले. तेवढ्यात पांडवांना बातमी मिळाली की भगवान श्रीकृष्णांनी देहत्याग केला आहे. या दुःखद बातमीने पांडव हळहळले. आता जे सदा त्यांच्या सहाय्यक होते श्रीकृष्ण, ते देखील नाही. मग पांडवांनी आपले राज्य परीक्षितला सोपवले आणि द्रौपदीसह भगवान शिवांच्या शोधात निघाले. सर्वप्रथम पांडव काशीला गेले, पण तिथे त्यांना भोलेनाथांचे दर्शन झाले नाही. त्यांनी अनेक इतर ठिकाणीही प्रयत्न केले, पण जिथे जिथे पांडव पोहोचत तिथून शिवजी निघून जात. या शोधात ते शेवटी हिमालयात पोहोचले. तेव्हा भगवान शिव यांनी पांडवांना येताना पाहून नंदीचे रूप घेतले आणि जनावरांच्या झुंडीमध्ये मिसळून गेले. भगवान शिव यांना शोधण्यासाठी भीमने एक योजना आखली. त्याने विशाल रूप धारण करून आपल्या पायांना केदार पर्वताच्या दोन्ही बाजूंना पसरवले, जेणेकरून एकही प्राणी त्याच्या पायांच्या मधून जाऊ शकणार नाही. पण नंदी रूपातील भगवान शिव तसं काही करत नव्हते. तेव्हा भीमने नंदीला ओळखलं आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण शिवजी जमिनीत समावून जायला लागले. भीमने त्यांच्या मागच्या भागाला पकडलं. भगवान शिव पांडवांच्या भक्तीने प्रसन्न झाले आणि त्यांना दर्शन देऊन त्यांच्या पापांपासून मुक्त केलं. त्यावेळीपासून भगवान शिव इथे नंदीच्या पाठीच्या रूपात पूजले जातात. म्हणूनच केदारनाथचे शिवलिंग इतर शिवलिंगांपेक्षा वेगळे आहे. असं म्हणतात की जेव्हा भगवान शिवांनी पांडवांना त्यांच्या पापांपासून मुक्त केले आणि त्यांचं प्रायश्चित स्वीकारलं, तेव्हा पांडवांनी केदारनाथ मंदिराची निर्माण केला. असंही सांगितलं जातं की भगवान शिव यांचे शरीर पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागांमध्ये प्रकट झाले, ज्यामुळे पंचकेदारची उत्पत्ती झाली. भगवान शिव यांचे मुख नेपाळमधील पशुपतीनाथ मंदिरात, भुजा तुंगनाथात, मुख रुद्रनाथात, नाभी मदमहेश्वरात आणि जटा कल्पेश्वरात प्रकट झाल्या. हे पाचही स्थळ पंचकेदार म्हणून पूजले जातात.
केदारनाथला पंचकेदारांमध्ये सर्वात प्रमुख मानलं जातं, कारण येथे भगवान शिव यांच्या पाठीच्या रूपाची पूजा केली जाते. केदारनाथ मंदिर निर्मितीचा दुसरा सर्वात जुना आणि महत्त्वाचा पौराणिक संदर्भ भगवान विष्णूंचा अवतार नरनारायण ऋषींच्या तपस्येशी संबंधित आहे. शिवपुराणातील कोटिरुद्र संहितेमध्ये उल्लेख आहे की बद्री वनात भगवान विष्णूंचे अवतार नरनारायण पार्थिव शिवलिंग तयार करून त्यांची पूजा करत असत. कथेनुसार नरनारायणांच्या घोर तपस्येने प्रसन्न होऊन भगवान शिव त्यांच्या समोर प्रकट झाले आणि वरदान मागण्यास सांगितले. नरनारायणांनी भगवान शिव यांना प्रार्थना केली की ते या पवित्र स्थळी सदैव ज्योतिर्लिंग स्वरूपात वास करोत, जेणेकरून सर्व भक्त त्यांना प्रत्यक्ष पाहू शकतील. भगवान शिव यांनी हे वरदान स्वीकारले आणि तेव्हापासून येथे त्यांची पूजा ज्योतिर्लिंग स्वरूपात होत आहे. या कथेनुसार केदारनाथचे ज्योतिर्लिंग हे भगवान शिव यांचे एक महत्त्वपूर्ण रूप आहे, जे नरनारायणांच्या तपस्येमुळे स्थापन झाले. हे स्थान शिव आणि विष्णू यांच्या अद्वितीय एकतेचे प्रतीक आहे, जिथे शिवजी केदारनाथात ज्योतिर्लिंगाच्या रूपात आणि विष्णूजी बद्रीनाथ धामात विराजमान आहे. असं सांगितलं जातं की 8व्या शतकात आदिशंकराचार्यांनी केदारनाथ मंदिराचे पुनर्निर्माण केले आणि हिंदू धर्माच्या पुनर्जागरणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी केदारनाथ मंदिरात ज्योतिर्लिंगाची स्थापना केली आणि या मंदिराला एक प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून स्थापित केलं. आदिशंकराचार्यांनी केदारनाथमध्ये आपले अंतिम दिवस घालवले आणि इथेच त्यांनी मोक्ष प्राप्त केला. त्यांची समाधी आजही केदारनाथ मंदिराच्या मागे स्थित आहे, जिथे भक्त त्यांची पूजा व स्मरण करतात. अलीकडील प्रमुख इतिहासकार डॉक्टर शिवप्रसाद डबराल यांचे मत आहे की शैव संप्रदायाचे अनुयायी आदिशंकराचार्य आणि त्यांच्या शिष्यांच्या येण्याच्या आधीच या क्षेत्रात सक्रिय होते. या मताच्या आधारे असे शक्य आहे की मंदिराची प्राचीनता अचूकपणे ठरवणे कठीण आहे, विशेषतः जेव्हा पाली किंवा ब्राह्मी भाषेतील लिपी अजून पूर्णपणे वाचली गेलेली नाही. मध्य प्रदेशातील ग्वालियर राज्यात सापडलेल्या एका शिलालेखातून हे सिद्ध होते की मालव्याचे राजा भोज, ज्यांनी 1077 ते 1099 इसवी दरम्यान राज्य केलं, ते केदारनाथ मंदिराच्या बांधकामासाठी जबाबदार होते. या दाव्याला एपिग्राफिया इंडिका खंड 1 नावाच्या ग्रंथातूनही समर्थन मिळते.
हा शिलालेख एक महत्त्वाचा पुरावा आहे, जो राजा भोजांच्या काळात मंदिराच्या बांधकामाचा संकेत देतो. साल 18,828 नुसार केदारनाथ मंदिराचा एक मोठा भाग दगडांनी बांधलेला आहे, ज्यामध्ये सोन्याची मुलामा चढवलेले एक टॉवर गर्भगृहाच्या छतावर आहे. मंदिरासमोर पांड्यांचे पक्के घर आहे, जेथे तीर्थयात्री थांबतात, तर पुजारी किंवा पुरोहित दक्षिणेकडील भागात राहतात. या वर्णनानुसार मंदिराची सध्याची रचना तुलनेत नवी आहे, तर जुना इमारत कोसळून नष्ट झाली होती. तुम्हाला काय वाटतं, केदारनाथ मंदिर किती वर्षांपूर्वीची असावी आणि त्यांचे बांधकाम कोणी केले असेल? तुमचे मत कमेंट करून आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून तुमचे विचार आणि तर्क इतर लोकही पाहू शकतील. आता आम्ही तुम्हाला अशा एका अध्यायात घेऊन जात आहोत, जो तुम्हाला आश्चर्यचकित करून टाकेल. हे केदारनाथ धामाच्या इतिहासातील तो भाग आहे, जेव्हा हे भव्य मंदिर तब्बल 400 वर्षे बर्फात दबलेले राहिले आणि तरीही सुरक्षित राहिले. हे कसे शक्य झाले? ही भगवान शिवाची कृपा होती का, की निसर्गाच्या अद्भुत विज्ञानाचा चमत्कार? या रहस्याला समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासाच्या पानांमध्ये अधिक खोल जावं लागेल. असं सांगितलं जाते की 13व्या ते 17व्या शतकांदरम्यान केदारनाथ मंदिर सुमारे 400 वर्षे बर्फाच्या जाड थराखाली दबलेले होते. याला छोटा युग असंही म्हणतात, जेव्हा हिमालयातील ग्लेशियर इतके विस्तारले की केदारनाथ धामसारखे मोठे क्षेत्र पूर्णपणे बर्फाखाली गेले. पण सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढ्या वर्षांपर्यंत बर्फाखाली दबूनसुद्धा मंदिराच्या रचनेला कोणताही गंभीर नुकसान झाले नाही. देहरादून स्थित वाडिया इन्स्टिट्यूट ऑफ हिमालयन जिओलॉजीच्या शास्त्रज्ञांनी या रहस्यावर अभ्यास केला. शास्त्रज्ञ विजय जोशी यांच्या नेतृत्वाखाली या क्षेत्राचा सखोल अभ्यास केला गेला आणि असं आढळलं की मंदिराच्या भिंतींवर आणि दगडांवर अजूनही बर्फाच्या दाबाचे आणि हिमनदीय क्रियाकलापांचे ठसे स्पष्टपणे पाहता येतात. पण जी सर्वात खास गोष्ट समोर आली ती म्हणजे मंदिराच्या दगडांची लुमिनस डेटिंग, ज्यातून हे प्रमाणित झाले की मंदिर त्या काळात खरोखरच बर्फाखाली दबलेले होते. तर हे केवळ स्थापत्य कौशल्य होतं की आणखी काही रहस्यमय शक्ती? केदारनाथ मंदिराच्या मजबूत रचनेमुळेच ते बर्फाखाली दबल्यावरही पूर्णपणे सुरक्षित राहिले. मंदिराचे बांधकाम विशाल दगडांपासून झालेले आहे, जे इंटरलॉकिंग तंत्राने जोडले गेले आहे.
सिमेंटशिवाय या दगडांची एकमेकांशी धरून ठेवण्याची क्षमता इतकी मजबूत होती की बर्फाचा प्रचंड दाबही त्याला हलवू शकला नाही. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर कृपया लाईक करा आणि आमचा चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि सबस्क्रिप्शन आम्हाला आणखी चांगला कंटेंट आणण्यासाठी मदत करेल. आता आम्ही तुम्हाला अशा एका रहस्याशी परिचित करून देणार आहोत ज्याने आधुनिक वैज्ञानिकांनाही आश्चर्यचकित केलं आहे. केदारनाथ आणि रामेश्वरम यामधील खोल जिओग्योमेट्रिकल अलाइनमेंट ही खरंच एक धक्कादायक गोष्ट आहे. विचार करा, हे दोन्ही मंदिर कसे काय एकाच सरळ रेषेत असू शकतात, जेव्हा की ते हजारो किलोमीटर दूर आहेत. जेव्हा तुम्ही या रहस्याबद्दल जाणाल तेव्हा तुम्हीही चकित व्हाल. हे प्राचीन भारतीय ज्ञान आणि वास्तुकलेचं एक अद्भुत उदाहरण आहे, जे आजच्या आधुनिक जगात समजून घेणं कठीण आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की केदारनाथ आणि रामेश्वरमसारखी तीर्थस्थळं एकाच रेषेत कशी असू शकतात? हे रहस्य केवळ भक्तांचे नाही, तर वैज्ञानिकांचंही लक्ष वेधून घेत आहे. उत्तराखंडमधील केदारनाथ आणि दक्षिण भारतातील रामेश्वरम हे ज्योतिर्लिंग 79 अंश देशांतर रेषेवर स्थित आहे. पण एवढंच नाही, या दोघांमध्ये आणखी 5 शिवमंदिरं आहेत, जी सृष्टीच्या पंचतत्वांचे जल, वायू, अग्नी, आकाश आणि पृथ्वी प्रतिनिधित्व करतात. आता विचार करा, हजारो वर्षांपूर्वी जेव्हा सॅटेलाइट तंत्रज्ञान किंवा सारखी कोणतीही आधुनिक साधनं नव्हती, तेव्हा आपल्या प्राचीन वास्तुशास्त्रज्ञांनी एवढ्या अचूकतेने ही मंदिरं एकाच रेषेत कशी उभारली? हे ऐकून आश्चर्य वाटतं की केदारनाथ आणि रामेश्वरम यांच्यामध्ये 2383 किलोमीटर अंतर आहे आणि ही सातही मंदिरं एकाच रेषेत आहेत. हे केवळ एक योगायोग असू शकत नाही. या मंदिरांची स्थापना 1500 ते 2000 वर्षांपूर्वी झाली होती आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून ही एक अद्भुत जिओमेट्रिक अलाइनमेंट आहे. हे केवळ धार्मिक नाही, तर ब्रह्मांडीय संतुलनाची देखील एक झलक देतं. हे या गोष्टीचं प्रमाण आहे की आपल्या पूर्वजांकडे खोल वास्तुशास्त्र आणि भूगोलाचं ज्ञान होते. आता या अद्भुत 79 अंश देशांतर रेषेबद्दल बोलूया. या रेषेवर केदारनाथ आणि रामेश्वरमच्या दरम्यान 5 आणखी महत्त्वपूर्ण मंदिरे स्थित आहेत.
कालेश्वर, श्री कालाहस्ती, एकांबरेश्वर, अरुणाचलेश्वर आणि चिदंबरम मंदिर. हे विचार करण्यास भाग पाडतं की प्राचीन वास्तुकारांनी आधुनिक तंत्रज्ञानाशिवाय हे सर्व कसं केलं. उज्जैनच्या महर्षी पाणिनी संस्कृत विश्वविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर उपेंद्र भार्गव यांचंही असंच मत आहे. हे खरं आहे की ही मंदिरे 79 अंश देशांतर रेषेवर स्थित आहेत. मात्र त्यांची स्थापना वेगवेगळ्या काळात झाली आहे, त्यामुळे हे म्हणणं कठीण आहे की ती एखाद्या विशिष्ट जिओमेट्रिकल अलाइनमेंट खाली उभारली गेली. पण एक गोष्ट नक्की आहे, या मंदिरांच्या स्थापनेत अक्षांश व रेखांशाचं पूर्ण भान ठेवण्यात आलं आणि वास्तुशास्त्राचे तंतोतंत पालन करण्यात आलं आहे. हे रहस्य आजही कायम आहे, जे आपल्याला प्राचीन भारतीय ज्ञान आणि विज्ञानाच्या खोलीशी जोडतं. अशा वेळी तुम्हीही विचार करत असाल ना, हे सगळं कसं शक्य झालं? हे केवळ एक योगायोग आहे की प्राचीन ज्ञानाचं काही अदृश्य सूत्र? हा प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो. तुम्हाला माहिती आहे का की विमानाची संकल्पना प्राचीन भारतीय शास्त्रांमध्ये सापडते आणि आजही काही लोक त्याचा अभ्यास करत आहेत? जर तुम्हालाही अशा प्राचीन भारतीय तंत्रज्ञानाबद्दल माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. यामुळे इतर लोकांनाही आपल्या प्राचीन ज्ञानाबद्दल माहिती होईल. चला आता आपण केदारनाथच्या त्या रहस्याविषयी बोलूया, जे वर्षानुवर्ष भक्त आणि वैज्ञानिकांना अचंबित करत आहे. दरवर्षी जेव्हा केदारनाथ मंदिराचे दरवाजे थंडीमध्ये बंद होतात, तेव्हा मंदिरात लावलेला दिवा पुढची 6 महिने अखंडतेने जळत राहतो. हे कसं शक्य आहे? कारण त्यावेळी तिथे कोणताही मनुष्य उपस्थित नसतो. आणि एवढंच नाही, जेव्हा मंदिराचे दरवाजे बंद असतात तेव्हा प्रश्न उठतो की शिवलिंगाची पूजा कोण करतो? मंदिर बंद असताना या रहस्यमय घटना आजही लोकांसाठी एक मोठं आश्चर्य आहे, ज्याचं अजूनही कोणीही संपूर्ण स्पष्टीकरण देऊ शकलेलं नाही आणि विज्ञानही यावर ठोस उत्तर देऊ शकलेलं नाही. दरवर्षी थंडीच्या काळात भाऊबीज नंतर जेव्हा बर्फाची पांढरी चादर संपूर्ण हिमालयावर पसरते आणि माणसांची पोहोच त्या उंचीवर अशक्य होते, तेव्हा केदारनाथचे दरवाजे बंद केले जातात. सुमारे 6 महिने मंदिर बंद राहतं. पौराणिक कथांनुसार जेव्हा थंडीमध्ये मंदिर बंद असतं तेव्हा देवता आणि गंधर्व येथे येऊन भगवान शिव यांची पूजा करतात. असं मानलं जातं की जेव्हा सामान्य माणसांची पूजा बंद होते तेव्हा भगवान शिव स्वतः देवता आणि गंधर्वांसह येथे निवास करतात.
जेव्हा मंदिराचे दरवाजे बंद केले जातात, तेव्हा मंदिरात एक दिवा लावला जातो. हा दिवा कोणत्याही देखरेखीशिवाय संपूर्ण 6 महिने अखंड जळत राहतो आणि जेव्हा दरवाजे पुन्हा उघडले जातात, तेव्हा हा दिवा जळत असतो. जणू त्या जागेतील शिव यांची दिव्यता कधीच मावळलेली नसते. हे खरंच एखाद्या चमत्कारापेक्षा कमी आहे का? एक असा दिवा जो माणसांच्या अनुपस्थितीतही सतत जळत राहतो आणि तेही महिन्यांमधून. या रहस्यमय घटनेने भक्तांच्या मनात खोल श्रद्धा निर्माण केली आहे. हे या गोष्टीचं प्रमाण आहे की भगवान शिवाची उपस्थिती येथे सदैव असते आणि जेव्हा माणसं दूर असतात, तेव्हा हे धाम रिकामं राहत नाही, कारण तिथे देवतांचा वास असतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून 6 महिने जळणारा दिवा आणि मंदिराची स्वच्छता आजही एक गूढ आहे. कसं शक्य आहे की इतक्या लांब कालावधीपर्यंत एखादा दिवा कोणत्याही बाह्य मदतीशिवाय जळत राहतो आणि दरवाजा उघडल्यानंतर मंदिराची स्वच्छता व व्यवस्था जशीच्या तशी आढळते, जणू कोणी तिथे नियमित पूजा करत राहिलं असेल? वैज्ञानिक अजूनही या घटनेला संपूर्णपणे समजून घेण्यात असमर्थ आहेत. दरवाजा बंद असताना भगवान शिव यांची प्रतिमा आणि मंदिराशी संबंधित धार्मिक प्रतीक, ज्यांना दंडी म्हटलं जातं, त्यांना विशेष सन्मानाने ओखीमठ नेले जाते. ओखीमठ उत्तराखंडमधील एक पवित्र स्थळ आहे, जिथे भगवान केदारनाथाच्या विग्रहाला हिवाळ्यात सुरक्षित ठेवण्यात येते. तिथे भगवान शिव यांची पूजा 6 महिने नियमित केली जाते. ओखीमठ हे ठिकाण आहे जिथे मंदाकिनी आणि अलकनंदा नद्या एकत्र येतात आणि याला केदारनाथचे शीतकालीन धाम मानलं जातं. मंदिराचे मुख्य पुजारी आणि इतर पुरोहित भगवान शिवाच्या मूर्तीला घेऊन पर्वताच्या खाली ओखीमठ जातात. ही प्रक्रिया विशेष मंत्रोच्चारण व विधींनी पार पडते. केदारनाथ मंदिराची पूजा व्यवस्था अतिशय खास आणि प्राचीन परंपरांशी संबंधित आहे. या मंदिरातील पूजा विशेषतः कर्नाटकातील वीरशैव जंगम समुदायाचे पुजारी करतात, ज्यांना रावल म्हणतात. रावल पुजारी हे येथील मुख्य पुजारी असतात आणि भगवान शिवाच्या सर्व अनुष्ठानांचं संचालन करतात. ही परंपरा अनेक शतकांपासून चालत आलेली असून पिढ्यानपिढ्या सुरू आहे. रावल पुजारी फक्त कर्नाटकातील ह्याच समुदायातून निवडले जातात आणि त्यांच्या कुटुंबातीलच लोक ही विशेष भूमिका पार पाडतात. खास गोष्ट म्हणजे केदारनाथ मंदिरातील सर्व प्रमुख अनुष्ठान कन्नड भाषेतच केले जातात.
ही परंपरा प्राचीन काळापासून सुरू आहे आणि आजही ती संपूर्ण श्रद्धा व विधीनं पाळली जाते. पुराणांमध्ये आणखी एक रहस्य सांगितलं गेलं आहे की एक दिवस केदारनाथ आणि बद्रीनाथ लुप्त होतील. असं मानलं जातं की जेव्हा नर पर्वत आणि नारायण पर्वत एकत्र येतील तेव्हा या दोन्ही धामांचा मार्ग पूर्णपणे बंद होईल आणि भक्त यांचे दर्शन घेऊ शकणार नाही. याच्यानंतर भविष्यात भविष्य बद्री आणि भविष्य केदार नावाचे नवे तीर्थस्थळ निर्माण होतील. ही भविष्यवाणी हिंदू धर्मग्रंथांमध्ये वर्णिलेली आहे आणि तिला एक दैवी संकेत मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही घटना येणाऱ्या युगांमध्ये घडेल आणि त्यामुळे भक्तांना नवे तीर्थस्थळ पाहण्याची संधी मिळेल. तर हे होते केदारनाथ मंदिराचं रहस्य. भीमशिलाचा चमत्कार, मंदिराचं अलौकिक बांधकाम, 400 वर्ष बर्फाखाली दडपलेलं राहूनही अबाधित राहणं, देवता आणि गंधर्वांची पूजा, 6 महिने अखंड जळणारा दिवा आणि भक्तांची अटळ श्रद्धा, हे सर्व केवळ एक धार्मिक कथा नाही, तर त्या अलौकिक शक्तीचं प्रतीक आहे जी भगवान शिवाच्या या पवित्र धामाला अनंत काळापर्यंत पावन ठेवते. हे मंदिर आपल्याला एका बाजूला वैज्ञानिक रहस्यांनी अचंबित करतं, तर दुसऱ्या बाजूला आपल्या श्रद्धेला अधिक बळकट करतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक नक्की द्या. आणि जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकर करा, जेणेकरून अशीच रोचक आणि रहस्यमय माहिती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. हर हर महादेव.